शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. तर त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सरकारचा काय निर्णय असतो त्याबाबतची माहिती पाहायला मिळत असते. तर चला पाहूया ठळक बातम्या. सर्वात मोठी बातमी, अकोल्यामध्ये खरीपासाठी पीक कर्ज जे आहे ती संथ गतीने मिळत आहे. सध्याला जर पाहायला गेलं तर आता लागवडीची देखील वेळ येत आहे, परंतु अकोल्यामध्ये आपल्याला पीक कर्जाबाबत अशी स्थिती दिसून येत असल्याचं सांगण्यात येत आहे. वांगीच्या दराबाबत व मिरचीच्या दराबाबत अपडेट. वांगीला रत्नागिरी या ठिकाणी जास्तीत जास्त तीन हजार तीनशे रुपयांचा दर मिळत आहे, तर सरासरी दर दोन हजार सहाशे रुपयांचा. अठरा क्विंटलची आवक आलेली होती. तर हिरव्या मिरचीला रत्नागिरी या ठिकाणी सात हजार आठशे रुपयांचा जास्तीत जास्त दर, तर सरासरी दर सात हजार चारशे, तर कमीत कमी पाच हजार रुपयांचा दर मिळालेला आहे. आवक या ठिकाणी चौदा क्विंटल आली होती. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा. सध्या पाहायला गेलं तर मदत खात्यावर आल्याने शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड देखील आधी पाहायला मिळत होता, परंतु सध्या पाहायला गेलं तर ई के वाय सी न केल्यामुळे देखील काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत आलेली नाही. ही स्थिती आपल्याला खूप साऱ्या शेतकऱ्यांबाबत पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली आहे. मान्सूनबाबत खुशखबर, मान्सूनचं महाराष्ट्रात धुमधडाक्यात आगमन. सध्या जर पाहायला गेलं तर मान्सूनचं आगमन महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. महाराष्ट्रातील कोकण व पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये पावसाचं आगमन झाल्याचं दिसून आलेलं आहे. त्या ठिकाणी आज जोरदार देखील पाऊस झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. सध्या पाहायला गेलं तर मान्सूनची अशीच प्रगती राहिली तर मान्सून जे आहे ते लवकरच महाराष्ट्राला व्यापेल. आता शेतकऱ्यांसाठी ही एक मान्सूनबाबत दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आता लागवडीला देखील वेग येण्याची शक्यता आहे. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांची तयारी, शिरूर परिसरात शेतात नांगरणीचे काम सुरू, तसेच पाळ्यांना देखील वेग. जर आता पाहायला गेलं तर खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांची तयारी सुरू आहे. शिरूर परिसरात शेतात नांगरणीचे काम देखील सुरू आहे. शेतकऱ्यांना जर पाहायला गेलं तर आता लागवडीची वेळ लवकरच येत आहे, त्यामुळे शेतकरी कामाला लागलेले आहेत. त्यातली त्यात जोरदार पावसाची देखील हजेरी लागली आहे. राज्यात दुपारच्या सत्रात सहा हजार एकशे सत्त्याण्णव क्विंटल सोयाबीनची आवक. सध्या पाहायला गेलं तर अशी स्थिती सोयाबीनबाबत पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी सोयाबीनच्या दरामध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी आवकमध्ये आपल्याला कधी जास्त तर कधी कमी अशी स्थिती दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील काही भागामध्ये दुपारच्या सत्रामध्ये सहा हजार एकशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक आलेली होती. सध्या जर पाहायला गेलं तर आवकेचे प्रमाण आपल्याला काही ठिकाणी वाढत देखील असल्यामुळे दरामध्ये घसरण देखील दिसून येत आहे.
सध्या पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा. जर आता एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत लवकरच जमा होत आहे. तसेच काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नसली तरी रक्कम लवकरच त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला खरीप पेरणीच्या तोंडावर जे आहे ते शेतकऱ्यांना दिलासाच म्हणावं लागेल. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर सध्या मागच्या वेळेस अवकाळी पावसामुळे देखील नुकसान झालेले होते. त्यातली त्यात इतर कारणामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले होते. सध्या तेच नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळत असल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर यावर्षी दुष्काळी स्थितीमुळे शेतकरी आपल्याला अडचणीत दिसून येत आहे. त्याच कारणामुळे आता सध्या स्थितीला काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत देखील दिली जात आहे. कांद्याच्या भावात सुधारणा, कापूस, सोयाबीन, मका तसेच इतर पिकांबाबत पाहायला गेलं तर घसरण. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कांद्याच्या भावामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. अडीच हजार रुपयांच्या पुढे कांद्याचे बाजारभाव गेल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. मात्र कापूस, सोयाबीन बाबत पाहायला गेलं तर या पिकांमध्ये घसरणाचा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मक्याच्या दरामध्ये कधी वाढ तर कधी घसरण अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. परंतु कांद्याच्या दरामध्ये चांगली वाढ पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. परभणी, हिंगोलीत हरभऱ्याला पाच हजार शंभर ते सहा हजार सातशे रुपयांचा बाजारभाव. एकंदरीत जर पाहायला गेलं तर परभणी व हिंगोलीमध्ये हरभऱ्याला पाच हजार शंभर ते सहा हजार सातशे रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. हरभऱ्याच्या दरामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. तसेच पाहायला गेलं तर काही बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याच्या आवकेमध्ये घट देखील पाहायला मिळत आहे. त्याच कारणामुळे दरामध्ये देखील चांगली वाढ आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर परभणीमध्ये पाच हजार शंभर तर पाच हजार सातशे ते सहा हजार सातशे रुपयांपर्यंत बाजारभाव आहे. तर हिंगोलीमध्ये सहा हजार सातशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत असल्याने शेतकरी वर्ग आनंदित दिसून येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता पीएम किसान योजनेचा हप्ता याच महिन्यात येण्याची शक्यता. ई के वाय सी करून ठेवा जेणेकरून हप्त्याचा लाभ मिळेल. जर एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच जे आहे ते पीएम किसानचा हप्ता देखील येणार आहे. सध्या पाहायला गेलं तर हा हप्ता याच महिन्यामध्ये येऊ शकतो असं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ई के वाय सी करणे गरजेचे राहील. जे शेतकरी ई के वाय सी करून ठेवतील त्यांना या योजनेचा लाभ नक्की मिळेल. मागच्या काही दिवसांपूर्वी हा हप्ता येत होता, त्यावेळेस ई के वाय सी न केल्यामुळे शेतकऱ्यांना तोटा झालेला आहे.
कांद्याच्या दराबाबत अपडेट. पुणे बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपयांचा दर मिळत आहे, तर कमीत कमी आठ हजार रुपयांचा तर सरासरी एक हजार सातशे रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. आवक या ठिकाणी सात हजार सातशे चोपन्न क्विंटलची आलेली होती. तसेच जर पाहायला गेलं तर पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याची लोकल जात आलेली होती व कांद्याला जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपयांपर्यंतच पाहायला मिळत आहे. म्हणजे काही ना काही प्रमाणामध्ये आपल्याला वाढ दिसून येत आहे. मागच्या वेळेस घसरण दरामध्ये दिसून आली होती. शंभर एकरावर सेंद्रिय पद्धतीने अद्रक लागवडीची तयारी पूर्ण. एकशे नव्वद शेतकऱ्यांचा अद्रक पिकविण्या पिकवण्याचा अभिमान उपक्रम. सध्या पाहायला गेलं तर असा उपक्रम आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शंभर एकरावर जे आहे ते सेंद्रिय पद्धतीने अद्रक लागवडीची तयारी पूर्ण आपल्याला दिसून येत आहे. त्यातले त्यात पाहायला गेलं तर एकोण एकशे नव्वद शेतकऱ्यांचा अद्रक पिकवण्याचा अभिनव उपक्रम आपल्याला दिसून येत आहे. त्यातले त्यात पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी एक आदर्शच आपल्याला दिसून येऊ शकतो. हा जर जे आहे ते प्रयोग एक सक्सेसफुली झाला तर एक शेतकऱ्यांसाठी दिलासाच म्हणावं लागेल. काही ना काही प्रमाणामध्ये नवीन शोध देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्याच अनुषंगाने हा प्रयोग केला जात आहे. मान्सूनपूर्व पावसाने विविध जिल्ह्यांना चांगलेच झोडपले, पिकांना मात्र बसला मोठा फटका. एकंदरीत पाहायला गेलं तर मान्सूनपूर्व पावसाने विविध जिल्ह्यांना झोडपलेला आहे, पिकांना यामुळे फटका बसलेला आहे. सध्या पाहायला गेलं तर यामुळे दिलासा देखील मिळालेला आहे. सध्या उकाड्याच्या प्रमाणामध्ये वाढ पाहायला मिळत होती, परंतु काही जिल्ह्यामध्ये दमदार पावसाने हजेरी लावल्यामुळे उकाडा जी आहे ती नाहीसा झाल्यासारखी स्थिती आपल्याला काही जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळत आहे. पावसाचा इशारा पुढील दोन ते तीन दिवस अजून कायम देखील राहू शकतो असा इशारा आहे. वीज पडल्याने कडबा पेटला, शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर वीज पडल्यामुळे कडबा पेटलेला आहे. शेतकऱ्यांचे चक्क लाखो रुपयांपर्यंत नुकसान झालेलं आहे. हजारोपर्यंत नसून हे लाखोपर्यंत असल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर वीज पडल्यामुळे अशी स्थिती दिसून येत आहे. झाडाखाली देखील कुणीही थांबू नये. विजांच्या प्रमाणामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आहे. त्यापूर्वी सोयाबीनच्या दराबाबत अपडेट. सोयाबीनला अमरावती या बाजार समितीत चार हजार चारशे रुपयांचा दर मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, याच बाजार समितीमध्ये सरासरी दर हा चार हजार तीनशे पन्नास तर कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपयांचा मिळत आहे. तर या ठिकाणी आवक जी आहे ते पाच हजार आठशे आठ क्विंटलपर्यंत आलेली होती. तर जात लोकल. तसेच सोयाबीनला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाहायला गेलं तर आवक या ठिकाणी पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे रुपयांचा दर तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे सव्वीस तर सरासरी चार हजार तीनशे तेरा रुपयांपर्यंत बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी जात पाहायला गेलं तर विविध प्रकारची जात आल्याचं दिसून येत आहे.
शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबाबत अपडेट आहे. फायनान्शियल ट्रेडिंग विषयी, अर्निंग विषयी सध्या पाहायला गेलं तर कोरोनामुळे सर्वात मोठी घसरण शेअर बाजारात आपल्याला पाहायला मिळालेली होती. त्यातली त्यात आता देखील आपल्याला मोठी घसरण शेअर मार्केट म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये पाहायला मिळालेली आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज याच चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व इतर देखील अपडेट पाहायला मिळतील. तर चला आपण आता इथेच थांबू. धन्यवाद.